दोन महिन्यापूर्वी बीडमध्ये जाळपोळीच्या घटना घडल्या होत्या. त्या प्रकरणी पोलिसांचे अटकक्षेत्र सुरूच असून जाळपोळ प्रकरणात आतापर्यंत तीनशे सात आरोपींना अटक केल्याची माहिती बीडचे एस पी नंदकुमार ठाकूर यांनी दिली. बीडमध्ये तीस ऑक्टोबर रोजी माजलगावसह बीड शहरामध्ये जाळपोळीच्या घटना सुरू झाल्या. यामध्ये सुरुवातीला राष्ट्रवादी भवन जाळण्यात आलं, त्यानंतर माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर यांचं कार्यालय, नंतर शिवसेना जिल्हाप्रमुखाचे कार्यालय, आमदार संदीप क्षीरसागर यांचं घर, एका पाठोपाठ एक जाळपोळ घटना घडल्या होत्या. या प्रकरणी तीनशे सात आरोपींना अटक केल्याची माहिती रविवार रोजी पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी दिली. ठाकूर म्हणाले की आम्ही इतर फरार आरोपींनाही लवकरच अटक करणार आहोत. जाळपोळीच्या अनुषंगाने पोलिसांची मोठ्या प्रमाणात अटकक्षेत्र केले असून बरेच आरोपी फरार आहेत. यापुढे अशा घटना घडू नयेत यासाठी बीड पोलीस दलातील अधिकारी कर्मचाऱ्यांना आवश्यक सूचना केलेल्या आहेत, अशी माहिती बीड पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी दिली.